आमची थांबत थांबत आल्यामुळे इथे येईपर्यंत उशीर झाला आणि जागतिक महिला दिनाबद्दल मला थोडंसं बोलायचं होतं, ते राहिलं, ते मी आज बोलत आहे. तर माझ्याकडून तुम्हा सर्व आशाताईंना काल झालेल्या जागतिक महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ठीक आहे, तर आता मी बोलायला चालू करते. तर बघा, एक संस्कृत म्हण आहे, यत्र नार्यस्तु पूजन्ते रमन्ते तत्र दैवता. म्हणजे ज्या ठिकाणी किंवा जेथे स्त्रियांची पूजा केली जाते तिथं काय होतात रे, प्रत्यक्ष देव देखील नमतात. तर अशा प्रकारचा खास असा महिलांसाठीचा कालचा दिवस होता. तर बघा, नेमका हा जागतिक महिला दिन साजरा करण्यामागचा इतिहास काय आहे तो मी सुरुवातीला तुम्हाला सांगते. तर बघा, ज्यावेळेस 20व्या शतक होतं, आता आपण 21व्या शतकात जगतोय, बरोबर? तर या पाठीमागचं जे काही 20वं शतक होतं, तर त्या 20व्या शतकाच्या सुरुवातीला आपल्यासारख्या ज्या महिला आहेत तर त्यांना काय होतं रे, मतदानाचा हक्क वगैरे नव्हता. तर काय झालं, या विरोधात जगभरातून काय झालं, तर ज्या स्त्रिया आहेत तर त्या आपल्याला मतदानाचा हक्क वगैरे मिळावा म्हणून संघर्ष करत होत्या. तर या संघर्षाचाच एक भाग म्हणून 8 मार्च 1908 रोजी न्यूयॉर्कमधील जे काही बघा न्यूयॉर्कमधील रुटगर्स चौकात तर तेथील ज्या काही म्हणजे गिरणी कामगार आहेत किंवा ज्या कामगार महिला आहेत त्यांनी हजारोच्या संख्येने येऊन सरकार विरुद्ध म्हणजे ऐतिहासिक निषेध नोंदवला. तर याचीच नोंद सरकारने घेऊन शेवटी काय झालं, तर जे काही युरोप आणि अमेरिका अशा प्रकारचे जे देश असतील तर तेथील स्त्रियांना काय झालं रे, इकडे लक्ष द्या, तेथील स्त्रियांना मतदानाचा हक्क वगैरे मिळाला. आणि तेव्हापासून 8 मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून देखील साजरा करण्यात आला. आणि त्या अनुषंगाने स्त्रियांसाठी म्हणजे या 8 मार्च या दिवशी वेगवेगळे उपक्रम, खेळ किंवा कार्यक्रम असतील ते देखील राबवण्यात या जगभरात येतात. परंतु हा जागतिक महिला दिन आपल्या भारतामध्ये 8 मार्च 1943 मध्ये मुंबई शहरात सर्वप्रथम म्हणजे सेलिब्रेट करण्यात आला. आणि याची थीम देखील बघा, दरवर्षी जो काही जागतिक महिला दिन आहे तर त्याची थीम देखील एक बनवली जाते व त्यानुसार त्या वर्षभरामध्ये त्या थीमनुसार महिलांसाठी काम केलं जातं. तर या वर्षीची थीम बघा, ॲक्सिलरेट ॲक्शन, म्हणजे ज्या काही स्त्रिया असतील तर त्यांची अधिक प्रगती व्हावी, तर त्या अनुषंगाने कुठली कुठली धोरणे, संसाधने किंवा योजना आणता येतील तर आणि स्त्रिया जास्तीत जास्त प्रगती करतील, तर ही थीम या वर्षीच्या जागतिक महिला दिनाची आहे. तर ही झाली एक बाजू की हा जागतिक महिला दिन आपण म्हणजे याचा इतिहास नेमका काय, कशामुळे साजरा करतात हे सांगितलं. आता दुसरी बाजू सांगायची झाली म्हणजे बघा, आपण कुठल्या पण क्षेत्रात घ्या, असं कुठलं क्षेत्र नाही की ज्यामध्ये महिला आघाडीवरती नाहीत. विज्ञान असो, वैद्यकीय क्षेत्र असो, अभियांत्रिकी असो, शेतकी असो किंवा कुठलं देखील क्षेत्र असो, तर त्यात महिला या आघाडीवरती आहेत. आणि ते आपलं काम कसं करतात रे, अगदी काळजीपूर्वक इकडे लक्ष घाला, तर त्या आपलं काम अधिक निष्ठेने करून वरती वरती चाललेले आहेत. परंतु असं देखील असलं तरी एकीकडे बघा, एक खंत मला वाटते की मी एक कविता म्हणून दाखवते तुम्हाला. स्त्री जीवन झोक्यासारखं, कधी या तिरी कधी त्या तिरी, ओठांवर मधुर हास्य कधी कधी डोळ्यात अश्रूंच्या सरी. जगज्जननी स्त्रीला एक वरदान साहजिकच आहे असं वाटणं, परंतु स्त्री कितीही शिकली तरी सुटत नाही तिच्या हातचं लाटणं. तर बघा, ही शोकांतिका मला वाटते, म्हणजे समजा एखादी स्त्री किंवा महिला जर नोकरी करत असेल तर तिला घरातला स्वयंपाक पाणी वगैरे पण करावं लागतं, प्लस हे पण काम करावं लागतं, म्हणजे दोन्हीकडची तिची दोरीवरची कसरत चालू असते. आणि अजून एक सांगायचं म्हणजे आता आपण म्हणतोय बघा स्त्री भ्रूण हत्येचं प्रमाण कमी झालंय, परंतु तरी देखील चोरून चोरून वगैरे अशा क्रिया घडत असतात आणि आपल्याला ते माहीत असतं. मग आणि त्यासाठी आपण आशा स्वयंसेविका या नात्याने प्रयत्न केले पाहिजेत की असं काही होऊ नये. तर यावरची देखील मी एक कविता तुम्हाला म्हणून दाखवते की ज्यामध्ये काय झालेलं आहे, तर आशा गर्भलिंग चिकित्सेत माहिती झालेलं आहे की ती मुलगी, पण तरी देखील आईवडिलांनी परत तो निर्णय माघारी घेऊन तिला जिवंत ठेवला आहे आणि आज ती मुलगी एका उच्च शिखरावरती पोहोचलेली आहे आणि तिच्या मनातल्या भावना ती या कवितेतून व्यक्त करत आहे. कविता अतिशय मार्मिक आहे बघा. म्हणजे ज्या घरात दोन किंवा त्यापेक्षा अधिक मुली असतात तर अशा मुलीत जी काही तिसरी किंवा दुसरी मुलगी असेल तिच्याबद्दल कशा प्रतिक्रिया असतात ती या कवितेत मी सांगते. बघा, ताईचा जन्म झाला तेव्हा सर्वांनाच बर्फी वाटली होती. माझा जन्म झाला तेव्हा मात्र सर्व नाराजीनच भेटली होती. ताईला घालायला नवनवीन कपडे होते, मी मात्र ताईचे कपडे आनंदाने परिधान करीत होते. न जन्मलेल्या दादासाठी बरंच काही करून ठेवलं होतं, मी मात्र प्रत्यक्षात असूनही खर्चाचं नेहमी वांदच होतं, वांदच होतं. ताईला शाळेत घालताना इंग्रजीचा अट्टहास होता, मला मात्र शाळेत जाताना डोनेशन भरायला पैसा नव्हता. तर बघा, हीच मुलगी ज्यावेळेस शिकते आणि तिचा बोर्डात नंबर वगैरे येतो तर ती कशी म्हणते बघा, प्रयत्नांची झाली बरसात म्हणून मी बोर्डात आले, आई वडिलांची ऋणी झाले, परंतु त्या कटुक्षणी एक सत्य मला उमगलं की 18 वर्षापूर्वी आई वडिलांनी गर्भलिंग चिकित्सेचं पाऊल होतं उचललं, पाऊल होतं उचललं. काळ आला होता, काळ आला होता, पण वेळ आली नव्हती, म्हणूनच मी वाचले, म्हणूनच की काय या देवाचे आभार मी मानले, आभार मी मानले. तर बघा, तर अशा प्रकारच्या घटना घडत असतात. तर आशाताई या नात्यानं आपल्याला माहिती असतं, तर त्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. आणि अजून एक सांगायचं म्हणजे स्त्रियांना आता ह्या जगात ज्या पाठीमागच्या स्त्रिया किंवा समाजसुधारक असतील त्यांनी प्रयत्न वगैरे करून आपल्याला आता सगळं भेटत आहे, परंतु याचा चुकीचा किंवा गैरवापर तुम्ही करू नका. म्हणजे लिमिटमध्येच करा, सगळं करा पण लिमिटमध्ये करा, एवढं सांगायचं. धन्यवाद.